Druk या अनुभवाचं वाचन मी आता करतोय. लेखक विजय लिमये. ड्रुक. नुकताच मी ड्रुक अर्थात भूतान देशाची ट्रिप पूर्ण करून आलो. जगाच्या पाठीवरचा हा आगळा वेगळा देश आहे, कारण इथले नियम, कायदे, चालीरीती, संस्कार अतिशय वेगळे आणि आम भारतीयाला निश्चितच अचंबित करणारे आहेत. ड्रुक हा शब्द ड्रॅगन या शब्दातून आलाय. चीनमधल्या ड्रॅगनच्या तोंडातून ज्वाळा निघतात, ड्रुक देशातल्या ड्रॅगनच्या तोंडातून त्या निघत नाहीत. इतकाच दोन्ही ड्रॅगनमधला फरक आहे. ड्रुक युल म्हणजे थंडर ड्रॅगनची भूमी. पौराणिक कथेनुसार हिमालयातून खाली येणारं मोठं वादळ हे ड्रॅगनची लाल आग असतं, म्हणून भूतानचे प्राचीन लोक याला थंडर ड्रॅगनची भूमी म्हणतात. भूतानमध्ये आल्यावर स्वच्छता दिसल्यावर फारशी नवलाई वाटत नाही, परंतु इथल्या स्थानिक लोकांचं आपल्याशी प्रेमळ वागणं परंतु इथल्या स्थानिक लोकांचं आपल्याशी प्रेमळ वागणं मात्र अगदी पहिल्या भेटीपासून भावतं. जेमतेम साडेसात लाख लोकसंख्येचा हा देश, जिथं महिला संख्येनं पुरुषांच्या दुपटीनं जास्त आहेत. लोकसंख्येची असमानता ड्रुक देशासाठी एक गंभीर समस्या आहे. पुरुष संख्येनं कमी असल्यामुळं सर्व ठिकाणी आम्हाला केवळ महिलाच काम करताना दिसत होत्या. केवळ अवजड कामं पुरुष मंडळी करताना दिसतात. स्थानिक लोकांचा लग्न सोहळा अतिशय मर्यादित स्वरूपात केला जातो, म्हणजे केवळ मुलगा आणि मुलीचे आईवडील, बहीण भाऊ इतकेच लग्न सोहळ्यात सामील होतात आणि लग्न घरीच केलं जातं. आर्थिक संपन्नतेची चढाओढ लोकांच्यामध्ये अजिबात दिसली नाही आणि कदाचित हेच कारण असावं आनंद निर्देशांकाचा म्हणजे हॅपीनेस इंडेक्सचा विचार केला तर हा देश जगात अव्वल स्थानी आहे. एकूण लोकसंख्येच्या ऐंशी टक्के बौद्ध धर्मीय, पंधरा टक्के हिंदू आणि पाच टक्के ख्रिश्चन धर्माचे अनुयायी आहेत. काही बोटावर मोजण्याइतकेच मुस्लिमही आहेत, पण त्यांचं रेकॉर्डवर नाव नाही. इतिहास साक्षी आहे, ड्रुक देशावर आजपर्यंत कोणत्याही परकीय सत्तेनं आक्रमण करून त्यांना गुलाम बनवलेलं नाही.
बौद्ध धर्माचं काटेकोर पालन या देशात केलं जात असल्यामुळं कोणत्याही प्राण्याची हत्या करायला मनाई आहे. अगदी इथं नदी आणि तलावातले मासे पकडणं हा सुद्धा गुन्हा ठरतो. आता विरोधाभास पाहाल तर या देशातले बहुतांशी अर्थात जवळजवळ सगळे नागरिक मांसाहारी असल्यामुळं तसंच इथं येणारे पर्यटकसुद्धा मांसाहार मागतात, म्हणून त्यांना सगळ्या प्रकारचं मटण, मासे, अंडी बांगलादेश आणि भारतातून मागवावे लागतात. श्रोते हो, देशात कारखानदारी नसल्यासारखीच आहे, त्यामुळं सगळ्या वस्तू भारतातूनच मागवल्या जातात. अमूलचं दूध, वारणाचं दूध तसंच इतरही खाद्यपदार्थ आणि दररोज लागणाऱ्या वस्तू भारतातून मागवल्या जातात. सर्व कार, ट्रक आणि इतर चारचाकी वाहनं भारतीय आहेत. क्वचित काही वाहनं जपानमधून बोलवली जातात. आश्चर्याची बाब म्हणजे इथं एकही स्कूटर किंवा मोपेड दिसत नाही. नाही म्हणायला काही मोटरसायकल रस्त्यावर दिसतात, पण त्याही अत्यंत कमी, म्हणजे क्वचितच एखादा हौशी नागरिक मोटरसायकल बाळगतो. इथल्या लोकांचं म्हणणं आहे, संपूर्ण देश हा डोंगराळ असल्यामुळं उंच आणि सखल असा भाग खूप आहे, त्यामुळं स्कूटर आणि मोपेड इथं चालत नाहीत. इथं सायकलचं प्रमाणसुद्धा अत्यंत अल्प आहे. भारताप्रमाणेच गायी रस्त्यावर कशाही हिंडत असतात, हे बघून आम्हाला सुखावल्यासारखं झालं. तसंच इथले लोक पान खाऊन पचापच थुंकतात. हे पाहिल्यावर आपल्या माणसांसारखीच ही माणसं आहेत हेही थोडंफार जाणवलं. पुरुष, वयस्क महिला आणि काही मुली पान खातात, त्यामुळं थुंकत असाव्यात. देशातले जवळपास सगळे डोंगर हे हिरवेगार आहेत आणि इथं फिरताना जाणवतं की जवळपास सत्तर टक्के किंबहुना त्याहीपेक्षा जास्त जमीन वनराईनं व्यापलेली असल्यामुळं हवा अतिशय स्वच्छ आणि निर्मळ आहेच, प्रदूषण नगण्य आहे आणि हा जगातला एकमेव कार्बन निगेटिव्ह देश आहे. ड्रुक राजा अतिशय लोकप्रिय आहे. सर्वांची राजाप्रती नितांत श्रद्धा, आपुलकी आणि प्रेम आहे. याचं कारण राजाचं राहणीमान अतिशय साधं आहे. तसंच हा राजा लोकांना मदतीसाठी नेहमीच तत्पर असतो. देशाच्या नागरिकांना सर्व प्रकारचं शिक्षण तसंच वैद्यकीय सुविधा मोफत दिल्या जातात. त्यामुळं भारतीयांच्यासारखी इथल्या लोकांना कोणतीच चिंता किंवा काळजी नाही.
गंभीर आजारासाठी इथल्या नागरिकांना संपूर्ण शासकीय खर्चानं भारतामध्ये दिल्ली, हैदराबाद, वेल्लोर आणि मुंबईला पाठवण्यात येतं. वैद्यकीय सुविधा मोफत असूनसुद्धा देशात एकही मेडिकल कॉलेज नाही. एक इंजिनिअरिंग, आर्ट आणि सायन्स कॉलेज आहेत. रस्त्यावरचे अपघात हे अतिशय नगण्य असतात. ड्रुक देशात चोऱ्यामाऱ्या, दरोडे, खून सहसा होत नाहीत. अर्थात पोलीस यंत्रणेवर कोणताच ताण नाही. इथले लोक अतिशय धार्मिक आहेत. त्यांचे विचार बौद्ध धर्माशी निगडीत आहेत. त्यांची श्रद्धा अशी आहे की आजपर्यंत दोन बुद्ध झाले आहेत. पहिला बुद्ध चाचा मुनी अर्थात सिद्धार्थ गौतम आणि दुसरा बुद्ध गुरु पद्मसंभव आणि तिसरा बुद्ध मैत्रीय, ज्याचा जन्म अजून झालेला नाही. ड्रुक एका अनुभवाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक विजय लिमये, नागपूर. त्यांचा mobile number nine three two six zero four zero two zero four. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.